राज्यात धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, परभणी, जळगाव या जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी संबंधित घटनांमध्ये ८ जणांचा मृत्यू झाला असून १० जण जखमी झाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पावसाच्या स्थितीचा आणि नुकसानीचा आढावा घेण्यात आला असं त्यांनी सांगितलं. पूरग्रस्त भागात एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या १७ तुकड्या तैनात करण्यात आल्या असून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. धाराशिवच्या पूरग्रस्त भागातून आतापर्यंत २७ लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं बाहेर काढलं असून २०० लोकांना अजून वेगवेगळ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन पूरग्रस्त भागात दौरा करत असून त्यांनी अतिरिक्त हेलिकॉप्टरची मागणी केली आहे. याबाबत लष्कराशी बोलून अधिक हेलिकॉप्टर आणण्याचा प्रयत्न आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सर्व मंत्री आणि संबंधित जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आपण स्वतः काही भागांची पाहणी करणार आहोत, मात्र अनेक ठिकाणी बचाव आणि मदत कार्य अद्याप सुरू असल्यानं हे पाहणी दौरे या कामाला पूरक होतील अशा पद्धतीनं करण्याच्या सूचना केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत. मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे. फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य चाललं आहे त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल, तर त्याला उलट पूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील. अजून अधिक मदत आपल्याला काय करता येईल जेणेकरून आज जो आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय त्या उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला कशा पद्धतीनं अधिकचा दिलासा देता येईल याचाही प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल.
मंत्री अद्याप मराठवाड्यात गेले नसल्याची टीका शिवसेना उबाठा पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी केली आहे. त्यावर बोलताना अशा काळात जनतेला राजकारण अपेक्षित नसतं, मात्र काही पक्षांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं असतं, मात्र त्यांच्या राजकारणाकडे मी लक्ष देत नाही. त्यांच्या काळात काय झालं हे पाहिल्यास ठाकरेंचे आरोप हास्यास्पद आहेत. अनेक मंत्री अतिवृष्टीग्रस्त भागांना भेटी देऊन आले आहेत, पुढेही देतील. राज्य सरकार नुकसानग्रस्तांना मदत पोहोचवत असून हे काम यापुढेही चालू राहील असं त्यांनी सांगितलं. हवेच्या कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याचं हवामान खात्यानं कळवलं आहे. तसं झालं तर येत्या 27 आणि 28 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्या अनुषंगानं सर्वांनी शक्य तितकी खबरदारी घ्यावी असं आवाहनही फडणवीस यांनी केलं आहे.